कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. नागाव बंधाऱ्याची दयनीय अवस्था, समुद्राचं पाणी शिरू लागलं लोकवस्तीत, पावसाळ्यात ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. माणगावमधल्या रस्त्यांवर खड्डेच खड्डे, तरुणांचं खड्ड्यावर वृक्षारोपण करून अनोखं आंदोलन. कणकवलीतील हळवल फाटा येथे बी एम डब्ल्यू कारचा अपघात, अपघातात बी एम डब्ल्यू कारचे मोठे नुकसान. आणि संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा संपन्न, भक्तिमय वातावरणात भजन गात निघाली दिंडी. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभलाय. या सागर किनारपट्टीची सुरक्षा ही येथील बंधाऱ्यांवर अवलंबून असते. याच उद्देशानं तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या पुढाकाराने संबंध कोकण किनारपट्टीकडे विशेष लक्ष देत बंधारे निर्माण करण्यावर विशेष भर देण्यात आला होता. मात्र आज मितीस अनेक ठिकाणचे बंधारे नामशेष झाल्याची परिस्थिती दिसून येते. अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनारपट्टी त्यापैकी एक. या ठिकाणी असलेल्या सहा किलोमीटरचा बंधारा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. बंधाऱ्याचे दगड गोटे निखळून पडलेत, सुरूची झाडे उन्मळून पडली आहेत, मातीची मोठी धूप झाली आहे. अशातच उधाण आणि खवळलेल्या समुद्राला रोखण्याची क्षमता असलेले बंधारे नसल्यानं हे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीकडे झेपावलंय. पावसाळ्यात तर गावकऱ्यांच्या मनात भीती अधिक गडद झाली आहे. किनारपट्टीवरील नागरिक, रिसॉर्ट मालक, व्यावसायिक भयभीत झाले. कर्मभूमीची अवस्था बघवत नसल्याचं येथील तरुण सांगतात. सपाट सागरी किनाऱ्यालगत सातबारे बनण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. आम्ही या प्रश्नावर सतत पाठपुरावा करून देखील कोणतेही सरकार, मंत्री, प्रशासन लक्ष देत नाहीत. येथील पिण्याच्या पाण्याचे स्रोत असलेल्या विहिरी धोक्यात आल्या असून भविष्यात बंधारे नष्ट झाले तर पर्यटन संपेल. गावकऱ्यांचे जीवन आणि पोट कसे भरणार हा प्रश्न सतावतोय. बॅरिस्टर अंतुलेंच्या कारकिर्दीनंतर कोकणाला वाली कोण असा सवाल किनारपट्टीवरील संतप्त ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे.
धूप प्रतिबंधक बंधाऱ्याचं काम हे लवकरात लवकर झालं.
आता परिस्थिती आम्ही काय सांगणार, अतिशय आम्ही हतबल झालेलो आहोत. अहो, वाट लावलेली आहे या राजकारण्यांनी आमची, अक्षरशः वाट लावलेली आहे. तुम्ही बघाल त्या किलोमीटर पासून जवळजवळ तीन चार किलोमीटरचा आमचा हा बंधारा जो वर्षानुवर्ष अंतुले साहेबांच्या निधीतून झाला होता, तो बंधारा पुरा नष्ट झालेला आहे. हे समुद्राचं एवढं मोठं पाणी हे आतमध्ये गावामध्ये घुसला. एक आमचे आमचे सगळे स्थानिक लोकांची जी पोट आहे ही ढाबे, जेवण आणि रूम, टुरिस्ट, या टुरिझमवर आमची सगळ्यांची पोट आहे. आणि हा बिझनेस आमचा जो आहे हा संपवण्यासाठी राजकारणी हे लोक करतायत का, हे सगळं चालू आहे. ते वेळोवेळी आम्ही जाऊन सगळ्यांची मदत मागितली, सगळ्यांकडे आम्ही धावलो, ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी आम्ही अर्ज केलेले आहेत, परंतु काहीही कोणीही लक्ष दिलेलं नाहीये. आता सचिनच्या माध्यमातून आम्ही थोडंसं बोललो, चला यंगस्टर आहोत आपण, चला हा विषय हाताळूया, परत एकदा मीडियाच्या तुमच्या माध्यमातून थोडा वरती घेऊया. तुम्ही बघाल इथे ही जमीन सपाट होत चालली आहे. ही सपाट करायची आहे की होत चालली आहे की हे सातबारे त्यांना बनवायचे नवी आणि कोणाच्या घशामध्ये घालायचे ते सातबारे बनवून, कारण आता मोठ्या मोठ्या लोकांची इथे एंट्र्या व्हायला लागल्या, जागा घे, हे घे, त्याच्या माध्यमातून. तर आता आम्हाला ही भीती वाटते, हे गाव नागाव एक छोटस गाव आहे, छोटासा विभाग आहे, हा मला वाटतं सगळ्यांना मिळून नष्ट करायचा आहे आणि इथे मोठी लोक आणून ठेवायचे, हा आमचा आक्रोश आहे. आणि जर तुमच्या माध्यमातून सुद्धा जर कोणी लक्ष दिला नाही तर आम्ही काहीतरी एक मोठं पाऊल उचलू आणि एक मोठं काहीतरी न्याय मिळण्यासाठी आमरण उपोषण किंवा काही असेल आम्ही करायला तयार आहोत.
अतिशय बिकट परिस्थिती आहे. हा बंधारा पूर्वी अंतुले साहेब असताना केलेला आणि त्याच्यानंतर याच्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही. आणि त्यामुळे काय आलं की पाणी जे आहे समुद्राचं, हे मोठी जेव्हा भरती असते ना तेव्हा सगळं गावाच्या बाजूने येतं. जी नवीन लागवड केली आहे फॉरेस्टनी वगैरे ती सगळी वाहून चालली आहे आणि म्हणजे फ्युचरमध्ये याचं नुकसान जास्त होणार आहे. ऑलरेडी जर गेल्या वर्षी बघितलं तर पंधरा वीस फूट गावाकडे सरकलेलं, आता अजून पंधरा वीस फूट सरकलंय आणि अजून दोन महिने पावसाचे बाकी आहेत. जे आता तर रेड अलर्ट आहे, पाऊस पडतोय, हा पाऊस जर जोरदार पडला आणि त्यावेळी भरती असेल तर हे पाणी नक्कीच गावाकडे येईल. भयावह आहे. यामुळे आमच्या टुरिझमवर फ्युचरमध्ये परिणाम होणार आहे, कारण आमचा पोटाचा प्रश्न हा टुरिझमवरच सुटतोय, कारण प्रत्येकाचा व्यवसाय हा टुरिझमचा आहे. दुसरं, पाण्याच्या चवी बदलत चालल्यात. आम्ही आमच्याकडे सगळ्यांकडे विहिरी आहेत, कारण इथे अजून एम I D सीचं पाणी येत नाहीये, उमटे धरणाची लाईन आहे त्याला पाणी येत नाहीये, तर मेन सोर्स आमचा विहीर आहे आणि हे पाणी आतमध्ये यायला लागल्यामुळे विहिरींच्या चव बदला बदलल्या सध्या, क्षारांचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे फ्युचरमध्ये म्हणजे पुढे जाऊन खूपच धोका गावासाठी आहे, ग्रामस्थांसाठी आहे. तर ह्याच्यावर पंचायत मार्फत किंवा आमचे आपले शासकीय अधिकारी आहेत किंवा आमदार साहेब आहेत, नेते मंडळी आहेत, मी तर म्हणेन मुख्यमंत्री साहेबांना विनंती करीन या आमच्या या बाईट म्हणणं तुम्ही या प्रकार बघा आणि आमच्या गावाकडे लक्ष द्या. हा बंधारा खरोखर करण्याची गरज आहे, तो तुम्ही करून द्यावा, ही आमची विनंती आहे.
या साताड बंदर एरिया आहे आणि साताड बंदर एरियामध्ये हा बंधारा चौऱ्याऐंशी साली माननीय मुख्यमंत्री अंतुले साहेबांनी बनवला. त्याच्यानंतर तो एक दहा पंधरा वर्ष व्यवस्थित होता. त्याच्यानंतर भरतीच्या पाण्याने तो हळूहळू जमीनदोस्त व्हायला लागला. वारंवार आम्ही ग्रामपंचायत आणि माननीय आमदार साहेब आणि जिथे जिथे गव्हर्नमेंटच्या जिथे जिथे कॉन्टॅक्ट करता आलं तिथे कळवलं, प्रेसवाल्यांना बोलवले, सगळ्यांना दाखवलं, पण याच्यामध्ये काहीच बंदोबस्त होत नाही आणि हा जमीनदोस्त झाल्यामुळे पाणी गावात जायला लागले. हा बंधाऱ्याच्या बाजूला ही सगळी फॉरेस्ट लँड आहे आणि याच्यामध्ये नवीन वृक्षारोपण केलेलं ते पण निघून गेलेलं आहे पाण्यामुळे आणि हे पाणी गावामध्ये जायला आता थोडंसंच अंतर राहिलेलं आहे. साधारण हा तीन चार किलोमीटरचा बंधारा आहे आणि ह्या तीन चार किलोमीटरमध्ये आता शंभर फूट पाणी आता बंधाऱ्यापेक्षा शंभर फूट आतमध्ये आलेलं आहे. ते तुम्हाला आता ह्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसेलच. आता ह्याच्यावर लवकरात लवकर सरकारी योजनेतून निधी आणून लवकरात लवकर करावं, आमदार साहेबांनी करावं, पंचायतीने करावं, कोणी करायचं ते त्यांचा प्रश्न आहे, पण आम्हाला न्याय दिला पाहिजे. हे जर असं केलं नाही तर हे पाणी गावामध्ये घुसून विहिरी खाऱ्या होतील. आमचा कॉटेज व्यवसाय आहे, ढाबे हॉटेल व्यवसाय आहे आणि हे पाणी खारं झालं तर पाणी पिण्याचा पण प्रश्न येईल. नारळ सुपारीच्या वाडीला पाणी घालायला लागतं, गोडं पाणी राहणार नाही. आणि गव्हर्नमेंटचं पाणी लाईन आज पंधरा वर्षात नागाव बीचला आलेली नाही. लाईन टाकलेली आहे पण ती सुकी लाईन आहे, कोरडी लाईन आहे आणि पाणी आम्हाला अजून आमच्या घरापर्यंत नाही पोचलंय, नागाव एरियामध्ये पाणी आलेलं नाही. तर हे पाणी खारं झालं तर मोठा मोठा अनर्थ होईल आणि आमचा पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण होईल. तेव्हा तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही हे सरकारपर्यंत पोचवा आणि आम्हाला याच्यातून काहीतरी मार्ग मिळवून द्या, अशी आमची विनंती आहे.
माणगाव शहरातील प्रमुख रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. कचेरी रोड, तहसीलदार कार्यालयाकडे जाणारा रस्ता आणि कालवा रोड या प्रमुख मार्गांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून नागरिक त्रस्त झाले. या समस्येमुळे विशेषतः शाळकरी मुलांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. दररोज शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना खड्ड्यांमुळे मोठी कसरत करावी लागते. आधीच चुकीच्या धोरणामुळे अरुंद रस्ता आणि जो रस्ता आहे त्यात खड्डे असल्यानं अनेक वेळा वाहनांचा अपघात देखील होतो आहे. पावसात चिखल साचतंय आणि रस्त्यावरून चालणं कठीण होत आहे. प्रशासनाकडून अनेकदा आश्वासनं दिली गेली, परंतु प्रत्यक्षात काहीही काम झालं नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या माणगावमधील तरुणांनी खड्ड्यांमध्येच वृक्षारोपण करत अनोखा निषेध नोंदवलाय.
यावेळी माणगाव शहर खड्डेमुक्त करा अशा घोषणा देत त्यांनी लोकप्रतिनिधींविरुद्ध नाराजी व्यक्त केली. शाळकरी मुलं, वृद्ध नागरिक आणि दुचाकी स्वारांना या खड्ड्यांमुळे रोजच्या प्रवासात अपघाताचा धोका निर्माण होतोय. विशेषतः पावसाळ्यात रस्ते अधिकच धोकादायक झालेत. या आंदोलनाची चर्चा सोशल मीडियावर देखील झपाट्यानं पसरत असून खड्डेमुक्त माणगाव हा हॅशटॅग ट्रेंडिंग होतोय. अनेकांनी या तरुणांच्या उपक्रमाचं समर्थन करत प्रशासनाला तात्काळ पावलं उचलण्याची मागणी केली आहे. यावेळी माणगावकर म्हणून असंख्य तरुण उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अमेय उभारे, बेबिन नायर, अजिंकेश जाधव, वैभव शेठ, कैलास जावरे आणि माणगावमधील अनेक तरुण उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातील हळवल फाटा येथे ओरसहून मुंबईच्या दिशेनं जाणारी चारचाकी बी एम डब्ल्यू कार तीव्र वळणावर अंदाज न आल्यानं मुंबईहून ओरसच्या दिशेनं जाणाऱ्या लेनवर येऊन पलटी झाली. या अपघातात बी एम डब्ल्यू कारचं मोठं नुकसान झालंय. तर या कारमध्ये एकूण तीन जण प्रवास करत होते. तीनही जणांना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. मात्र या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. कारचा दर्शनी भाग आणि छताच्या भागाचा चक्काचूर झाला होता. या घटनेची माहिती एकशे बारा आपत्कालीन क्रमांकावर प्राप्त होताच कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार मनोज गुरव, कविता सावंत, किरण कदम तसेच महामार्ग वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मार्गावरून कार बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू होते. महाड तालुक्यात भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून विविध कार्यक्रम आणि उपक्रम घेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. devendra fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त महाड तालुक्यातील कुंभार्डे आदिवासी आदर्श शाळेत छत्री आणि मिठाई वाटप तसेच शाळेतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये वाढ होण्यासाठी टीव्ही देण्यात आला. यावेळी भाजप महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य बिपिन म्हामुणकर, दक्षिण रायगड जिल्हा चिटणीस नीलमताई राजे भोसले, जिल्हा सदस्य संदीप ठोंबरे, दक्षिण महाड तालुका अध्यक्ष निलेश तळवटकर, तालुका सरचिटणीस विकास दरेकर, पत्रकार महेश शिंदे, अदिती तडफळे, रिषभ जैन, दीपक महाडिक, यश पलंगे आदी उपस्थित होते. खेडमध्ये संत परंपरेला उजाळा देणारा संत नामदेव महाराजांचा सहाशे पंच्याहत्तरावा संजीवन समाधी सोहळा अत्यंत भाविकतेनं आणि उत्साहात पार पडला. नवजीवन नामदेव शिंपी खेड समाजातर्फे आयोजित हा कार्यक्रम तटकरे सभागृहात मंगळवारी संपन्न झाला. सकाळी हभप मोगरे गुरुजी यांच्या प्रभावी कीर्तनानं सोहळ्याची सुरुवात झाली. त्यानंतर दुपारी पारंपरिक दिंडीचे आयोजन करण्यात आले. भाविकांच्या गजर आणि भगव्या पताकांनी खेड नगरी भक्तिरसात न्हाल्यासारखी वाटली. दुपारी आरतीनंतर महाप्रसादाचा लाभ घेत समाजबांधवांनी आपुलकीचा संघ जमवला.
संध्याकाळी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला, तर नवविवाहित जोडपी, ज्येष्ठ नागरिक आणि समाजातील कर्तृत्ववान बांधवांचा सन्मान करण्यात आला. या सर्वांमुळे कार्यक्रमाला विशेष अधिष्ठान लाभलं. रात्री रंगलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमानं उपस्थितांची मने जिंकली. शेवटी भोजनानं या दिवसभराच्या भक्ती सोहळ्याची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल आयोजक आणि समाजबांधवांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी दीपक बागडे, सुनील सदरे, प्रभाकर कोळेकर, रमेश वणकर आदींसह कार्यकारिणी सदस्य, समाजबांधव उपस्थित होते. भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज हे संत ज्ञानेश्वरांच्या कालखंडात होऊन गेले. वारकरी संप्रदायाचे प्रचारक नामदेव महाराज नामदेवाचे आणि नामविद्येचे आद्य प्रणेते असलेले महाराष्ट्रातील एक थोर संत म्हणून ओळखले जातात. अशा संत शिरोमणी नामदेव महाराजांचा सहाशे पंच्याहत्तरावा संजीवन समाधी सोहळा म्हसळा येथे उत्साहात पार पडला. म्हसळा येथील शिंपी समाज मंदिरात गणेश पूजन करून घेण्यात आले. यानंतर भक्तिमय वातावरणात भजन गात नामदेव महाराजांच्या प्रतिमेचे दिंडी संपूर्ण शहरातून काढण्यात आली. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.